नमस्कार, शिरूर वार्ता youtube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची प्रमुख बातमी अशी: फिर्यादी गणेश रामदास मापारी, वय एकोणचाळीस वर्ष, ढोकसांगवी, शिरूर यांना आरोपी अभिषेक बबन जेजूरकर, राहणार टाकळी ढोकेश्वर, विशाल का काळूराम माकर, काळूराम सदू माकर, दोन्ही ढोकसांगवी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी मारहाण केलेली आहे. एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीचच्या सुमारास विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ, जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी लग्नाच्या कार्यक्रमाला हे सर्व मंडळी आलेले होते. यातील आरोपी आणि फिर्यादी हे एकमेकांच्या नात्याने साडू लागत आहेत. यावेळेस आरोपी यांनी फिर्यादीस विचारले की तू इथे लग्नाला कशाला आला आहे, असे म्हणून लाथाबुक्यांनी बेदम मारहाण केली. म्हणून फिर्यादी गणेश रामदास मापारी, वय एकोणचाळीस वर्ष यांनी पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केलेली आहे. पारनेर पोलिसांनी आरोपींवर भारतीय दंड विधान कलम तीनशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. धन्यवाद.